आसल येथे आदियोगी मूर्तीचे दर्शनासाठी भाविकांची गर्दी, परिसर सुशोभीकरणाचा संकल्प. कर्जत तालुक्यातील आसल गावात सामाजिक कार्यकर्ते विजय दिलीप गायकवाड यांनी आदियोगी मूर्तीची प्रतिष्ठापना केली असून महाशिवरात्रीच्या निमित्ताने भाविकांनी मोठी गर्दी उसळली आहे. सकाळी विजय गायकवाड यांनी सपत्नीक मूर्तीचा अभिषेक करून पूजन केले. यावेळी ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. कर्जत तालुक्यातील ही पहिली आदियोगी मूर्ती असल्याने ती पाहण्यासाठी परिसरातील लोकांमध्ये विशेष उत्साह होता. गाव तलावाच्या बाजूला ही मूर्ती स्थापन करण्यात आली असून त्या ठिकाणी सुंदर बगीचा विकसित करण्यात आला आहे. महाशिवरात्रीच्या दिवशी या बगीचाचे लोकार्पण करण्यात आले. यावेळी हबप आत्माराम पवार, उद्योजक अजित सावंत, धनाजी गरुड, विलास अहिर, सचिन गायकवाड आदी मान्यवर उपस्थित होते. विजय गायकवाड यांनी आदियोगी मूर्ती आणि बगीचाबाबत आपली संकल्पना स्पष्ट करताना सांगितले की, माणसाने समाधान शोधावे हीच या संकल्पनेची मूळ प्रेरणा आहे. गेल्या महाशिवरात्रीला या मूर्तीची स्थापना केली आणि भविष्यात हे महाराष्ट्रातील पहिले आदियोगी मंदिर म्हणून ओळखले जाईल. तसेच कर्नाटकानंतर महाराष्ट्रात हे पहिलेच आदियोगींचे स्थान असल्याचे त्यांनी नमूद केले. याशिवाय विजय गायकवाड यांनी परिसरातील ऐतिहासिक वारसा जपण्यासाठीही पुढाकार घेतलेला आहे. त्यांनी सांगितले की, आसल आणि आसलपाडा येथे पुरातन शिवमंदिर तसेच शिवकालीन तलाव आहेत. त्याचे सुशोभीकरण व्हावे यासाठी माझे प्रयत्न सुरू आहेत. त्यांनी विकास कामांसाठी माजी आमदार सुरेश लाड आणि आमदार महेंद्र थोरवे यांच्याकडे प्रस्ताव सादर केल्याचेही स्पष्ट केले. भाविकांच्या उत्स्फूर्त प्रतिसादामुळे आणि परिसराच्या विकासाच्या संकल्पनेमुळे आसल येथील आदियोगी मंदिर भविष्यात एक महत्त्वाचे आध्यात्मिक केंद्र म्हणून ओळखले जाईल अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे.
शिवरात्रीच्या शुभेच्छा देतो. आणि ही संकल्पना म्हणजे बऱ्याच दिवसापासून असं माझ्या मनामध्ये होतं तर बाबा इथेशी आपण एक दशक्रिया विधीसाठी कोणते स्थान असावं आणि ते स्थान म्हणून मग मी ॲक्च्युली शंकराचा भक्त आहे. अनेक वेळा मी उज्जैनला 12 ज्योतिर्लिंग, 7 महिन्यामध्ये मी 11 ज्योतिर्लिंग केले आणि त्याच्यामध्ये माझे अशी एक संकल्पना होती, एक माणसाला जिथं समाधान पाहिजे असते आणि ते समाधान कुठं असावं तर मग ते बघून मी एक ही संकल्पना घेतली. दिलीप गायकवाड युवा प्रतिष्ठानच्या माध्यमातून हे करण्याची मी तयारी केली आणि मागच्या शिवरात्रीमध्ये गेल्या वर्षीच्या त्याची स्थापना केली, आता नंदीची स्थापना केली आणि भविष्यामध्ये हे महाराष्ट्रामध्ये मला तर वाटतं पहिलं आदियोगीचं स्थान असेल आपल्या कर्जतमध्ये, पण आदियोगीचं स्थान हे कुठंच नाही. हे तुम्ही बँगलोरमध्ये जर बघितलं, कर्नाटकमध्ये, तर तिथे आणि दुसरं स्थान आपल्या इथं आहे. आणि भविष्यामध्ये हे स्थान खूप म्हणजे लोकांना प्रेरणादायी असेल, त्याकरता मी ही संकल्पना केली.
परिसरामध्ये आणखी काही सुशोभीकरण किंवा वेगळ्या प्रकारचे आणखी देखावे तयार करण्यासाठी आपण काही प्रयत्न करणार आहात?
प्रयत्न तर आहे, तर आता मी दोन तीन वेळा माजी आमदार सुरेश लाड आणि आत्ताचे जे आमदार आहेत यांच्याकडनं ते सगळं प्रस्ताव दिला मी, बाबा आमच्या इथे एक शिवकालीन तलाव पण आहे, त्याच्या बाजूला आपण एक मंदिर उभं केलं आहे आणि त्याच्या सुशोभीकरणासाठी तुमच्या माध्यमातून कोणता निधी उपलब्ध होत असेल तर तुम्ही तशी सुशोभीकरण करू शकता.